कोणाकोणाचा खरवस हा फेवरेट पदार्थ आहे, पण बनवता येत नाही आणि मग आपल्याला वाट पाहावी लागते की कधी आई किंवा गावाकडची कोणीतरी आपल्याला खरवस बनवून देईल आणि मी खाईल. तर आहे ना, आज मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी एकदम सिंपल आहे, एकदम सिम्प्लिफाय करून सांगितलेली आहे. त्यामुळं तुम्ही जरी पहिल्यांदा हा खरवस बनवत असाल तरीही तुमचा खरवस परफेक्ट, छान, मऊसूद आणि आतूनही जाळीदार होणार आहे. तर आपला खरवस परफेक्ट होण्यामागचं मेन रिझन असतं ते म्हणजे प्रमाण, की दुधाचं प्रमाण किती घ्यायचं, चिकाचं प्रमाण किती घ्यायचं, गूळ किती टाकायचा. तर ह्या सगळ्या गोष्टी छान एकदम सिम्प्लिफाय करून तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत थांबा. नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं Pratiksha's Kitchenमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत की गाईच्या चिकाचा खरवस कसा बनवायचा. तर मी इथे घेतलेलं आहे 1 लिटर गाईचं निरसं दूध. निरसं दूध म्हणजे जसं आपल्याकडं घरी दूध येतं ते दूध विदाऊट तापवता आपण घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे 1 कप gaicha chik. तर जो चीक आपल्याला बाजारात भेटतो किंवा एखादा शेतकरी तुम्हाला देतो त्या चीक आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे 250 ग्रॅम गूळ. तर गूळ साखरचे प्रमाण तुम्हाला जसा गोड हवा आहे तसं कमी जास्त करायचं, पण जास्त गोड, जास्त साखर किंवा गूळ टाकायचा नाही. मला गुळाचा चीक आवडतो त्यामुळे मी गूळ घेतलेला आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने हा गूळ आहे तो विरघळून घ्यायचा आहे. छान असा आपला गूळ विरघळला की ह्यात आपण टाकणार आहोत वेलची पावडर. तर तुम्ही ह्यात वेलची पावडर ऐवजी सुंठ, अजून जायफळ असं तुम्हाला जे आवडतं वासासाठी तेही टाकू शकता, तेही छान लागतं. तर मला वेलची आवडते म्हणून मी वेलची पावडर टाकलेली आहे. तर चिमूटभर वेलची पावडर टाकायची आहे. त्यानंतर मी इथे पातेल्यात पाणी तापवायला ठेवले, त्याच्यावरती स्टँड ठेवलं. तर मी जर्मलच्या पातेल्यात चीक वतून घेतलेला आहे. तो चीक आपल्याला उकडायला ठेवायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही त्या स्टँडवरती तो जर्मलचं पातेलं ठेवायचं आहे आणि झाकण ठेवायचं दोन्ही पातेल्यांवरती. आणि हे आपल्याला 20 ते 25 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. आता तुम्ही बघू शकता आपला चीक छान असा उकडलेला आहे. तर चीक आहे ना 20 ते 25 मिनिटांनंतर छान उकडतो. असा दिसायला लागला की समजून जायचं उकडलाय. अजून एक पद्धत आहे, तुम्ही त्यात टूथपिक किंवा आहे ना एखादा उलातनं घालून बघू शकता की चीक त्याला दूध लागतंय का. जर दूध लागलं नाही तर समजून जायचं चीक उकडलेला आहे छान असा. तर आहे ना हा चीक गार होऊन द्यायचा आणि थोडा वेळ म्हणजे 1 ते 2 तास गार होऊन द्यायचा किंवा फ्रीजमध्ये ठेवायचा. एकदम छान सुंदर अशा बघा तुम्ही बघू शकता छान अशा खप्प्या पडलेल्या आहेत आणि एकदम फ्लफी आणि छान असा मऊसूत आपला चीक झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. या प्रमाणात जर तुम्ही हा चीक म्हणजे जे प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणात जर तुम्ही हा चीक केला ना तर तुमचा चीकही असा छान फ्लफी होईल आणि मऊसूत होईल. तर नक्की ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. Thank you.